ही तशी कम्पॅरेटिव्हली सेफ कॉन्स्टिट्युन्सी आहे शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीसाठी. nareshmhaske या शर्यतीतनं मागे पडले का? नेमकं कुणाला तिकीट दिलं तर कमी फटका बसेल, मतदारांना नेमका कसा उमेदवार पाहिजे आहे तर त्याचा सुद्धा कानोसा त्यांनी घ्यावा. भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा दोन इच्छुक, शिवसेनेकडे सुद्धा दोन इच्छुक आणि नेमकी जागा कुणाला मिळणार असा सगळा तो पेच आता निर्माण झालेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागांबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवारांची नावं पुढे येऊ लागलेली आहेत. महाआघाडीमध्ये समझोता झाला आहे अशी चर्चा आहे. महायुतीबद्दल सुद्धा तशा प्रकारची चर्चा आहे आणि त्यामुळे एक प्रकारे जी इच्छुक नावं आपल्यासमोर येत होती ती आता पुढे येऊ लागलेली आहेत. आपल्याला ठाणे जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला आणि त्यातही विशेषतः ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर निश्चितच इथे जरा थोडीशी रस्सीखेच होणार असं साधारणपणे चित्र आहे. याचं कारण असं आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ जिथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेनेतर्फे निवडून आलेले होते, त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. ते मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत आणि तिथे कोणत्या प्रकारे कॉम्प्रोमाइज होणार नाही. सुरुवातीला भारतीय जनता पक्ष त्या जागेवर दावा करत होती, परंतु कालांतराने श्रीकांत शिंदेच हे तिथले उमेदवार असतील आणि त्यामुळे तिथला क्लायमॅक्स जो आहे तो संपलेला आहे. परंतु ही परिस्थिती ठाण्याच्या बाबतीत नाही आहे. ठाण्याच्या बाबतीत सध्याचे खासदार आहेत rajan vichare, जे शिवसेनेतर्फे निवडून आलेले होते आणि आता ते उद्धव ठाकरे यांच्यावरच राहिल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यातर्फे सुद्धा इथे उमेदवार दिला जाईल अशी सुरुवातीला चर्चा होती. परंतु भारतीय जनता पक्षाने कल्याणवर दावा केल्यानंतर ते ठाण्याकडे त्यांनी मोर्चा वळवला होता आणि ठाण्याची जागा तरी आम्हाला द्या, कारण की त्याला एक पार्श्वभूमी आहे, कारण की हा जो ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे तो पूर्वी कल्याणपर्यंत होता आणि तिथे रामभाऊ म्हाळगी, राम कापसे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, ते निवडून आलेले होते. आनंद दिघे जिवंत असतानाच त्यांनी आणि शिवसेनेचा इथे पसारा वाढायला लागल्यावर त्यांनी दावा केला की शिवसेनेचं इथे आता काम वाढलेलं आहे, महापालिकांमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, त्याच्यामुळे ही जागा आम्हाला मिळावी आणि त्याप्रमाणे त्यांना शिवसेनेला ती जागा सुद्धा मिळाली. त्यानंतर प्रकाश परांजपे चार वेळा निवडून आले, त्याच्यामुळे ही जागा तेव्हापासून शिवसेनेकडे आणि त्याच्यामुळे rajan vichare सुद्धा ऑटोमॅटिकली शिवसेनेचे उमेदवार झाले आणि निवडून सुद्धा आले. ही तशी कम्पॅरेटिव्हली सेफ कॉन्स्टिट्युन्सी आहे शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीसाठी आणि त्याच्यामुळे इथे फार रिस्क फॅक्टर नसल्यामुळे बरेचदा इथे लोक इच्छुक असतात. आता इथे शिवसेनेतर्फे आज आपण हे सगळं बोलतो याचं कारण असं की उमेदवारांची नावं पडद्यामागे किंवा थोडीशी आतल्या वर्तुळात चर्चेला येत असतानाच काल अचानक संपूर्ण महाराष्ट्रातनं एक एक उमेदवारांची नावं जाहीर व्हायला लागली, तेव्हा ठाण्यातून रवी फाटक हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे उमेदवार असतील अशा पद्धतीची बातमी प्रसिद्ध झाली आणि पुन्हा एकदा ठाण्यात चर्चा सुरू झाली. दोनदा विधान परिषदेत निवडून गेलेले रवी फाटक ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक आहेत. वागळे इस्टेट भागात ते राहतात आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांचे अनेक वर्षांचे जुने ऋणानुबंध आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंचा ऑटोमॅटिक चॉईस रवी फाटक असणार अशी सुरुवातीला जी चर्चा होती त्याला आता एक प्रकारे पाठबळ मिळालं की रवी फाटक यांचंच नाव आलेलं आहे, त्याच्यामुळे इथे कुठे उलथापालथ झालेली नाही अशा पद्धतीची एक चर्चा सुरू होती. परंतु त्याचबरोबर रवी फाटक यांच्याबरोबर एक नाव घेतलं जात होतं, ते होतं माजी महापौर nareshmhaske यांचं. त्यामुळे nareshmhaske या शर्यतीतनं मागे पडले का? आता nareshmhaske यांचे पाठीराखे जे आहेत ते तसा सहजासहजी मला असं वाटतं की ही शर्यत जी आहे ती सोडणार नाही. परंतु रवी फाटक आणि nareshmhaske अशी दोन्ही नावांची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्यामुळे तो एक खूप महत्त्वाचा विषय कालच्या बातमीनंतर ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. अर्थात शिवसेनेमध्ये दोन इच्छुक म्हस्के आणि रवी फाटक यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेव्हा भारतीय जनता पक्ष जो दावा करत होता त्यांनी सुद्धा संजीव नाईक यांचं नाव पुढे सरकवलेलं होतं. संजीव नाईक इथे माजी खासदार म्हणून राहिलेले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ते माजी खासदार होते, त्याच्यामुळे ते दावेदार असणं स्वाभाविक होतं. त्यांचे वडील या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि नाईक फॅमिलीचं नवी मुंबईत जो होल्ड आहे त्याचा उपयोग त्यांना होईल आणि मीरा भाईंदरमध्ये सुद्धा त्यांचा बऱ्यापैकी त्यांची पकड आहे आणि एकूणच सतत लोकांमध्ये प्रचंड जनसंपर्क असलेले असे संजीव नाईक यांच्याबद्दल भारतीय जनता पक्षामध्ये एक पहिला चॉईस म्हणून विचार सुरू होता. परंतु त्याचबरोबर राज्यसभेत प्रतिनिधित्व केलेले ठाण्याचेच विनय सहस्त्रबुद्धे जे भारतीय जनता पक्षाचे अखिल भारतीय उपाध्यक्ष सुद्धा होते, तर त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांचंही नाव या शर्यतीत घेतलं जात होतं. म्हणजे एकूणच भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा दोन इच्छुक, शिवसेनेकडे सुद्धा दोन इच्छुक आणि नेमकी जागा कोणाला मिळणार असा सगळा तो पेच आता निर्माण झालेला आहे. जेव्हा एकापेक्षा अनेक दावेदार असतात तेव्हा खरं म्हटलं तर त्या नेतृत्वाचा कस लागत असतो की नेमकं कोणाला तिकीट द्यावं. हा पेच सोडवताना त्याला कोणत्याही प्रकारे मतविभागणीचा फटका तर बसणार नाही ना, ह्याची काळजी घ्यावी लागते. आणि ती काळजी आता एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेनेला घ्यावी लागणार आहे. तसंच भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जरी दोन नावं चर्चेला असली तरी विनय सहस्त्रबुद्धे यांच्या आपण बाजूनी काही कार्यकर्ते त्यांचे समर्थक आहेत, तसंच संजीव नाईक यांच्या बाजूनी सुद्धा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासमोर सुद्धा हा पेच राहणारच आहे की नेमकं कुणाला तिकीट दिलं तर कमी फटका बसेल. तर हा सगळा सारासार विचार करताना दोन्ही पक्षाच्या लोकांना हा तंटा सोडवणं हे फार महत्त्वाचं होणार आहे, थोडंसं जिकीरचं होणार आहे. प्रत्येक पक्षा ज्याला मिळणार नाही तिकीट त्याच्या समर्थकांची समजूत घालावी लागणार आहे आणि एकूणच सोपा वाटणारा मतदारसंघ जो आहे तो फार अवघड होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. एक नक्की की ह्या सगळ्यामध्ये आपल्याला पक्षाचे नेते जे आहेत तो जो उमेदवार देतील हे आपल्या कार्यकर्त्यांना मानवणारा किंवा त्यांना पटणारा उमेदवार देतील त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु हे सगळं विचार करत असताना इथल्या मतदारांचा सुद्धा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे की मतदारांना नेमका कसा उमेदवार पाहिजे आहे, तर त्याचा सुद्धा कानोसा त्यांनी घ्यावा अशा पद्धतीची सुद्धा एक विचारधारा ठाण्यामध्ये काही दिवसांपासून सुरू आहे. कारण की ठाणे हा तसं पाहिलं तर लोकसभेचा जरी युतीसाठी थोडासा सोपा असलेला मतदारसंघ असला तरी देखील इथे कोणत्या प्रकारची जोखीम पक्ष घेणार नाही. आणि ह्याचं कारण असं की मुख्यमंत्र्यांचंच शहर आहे, जिल्हा आहे, त्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची जोखीम शिवसेनेतर्फे घेतली जाणार नाही आणि त्याप्रमाणे उमेदवार ठरवला जाईल. तर अशा पद्धतीने आता चर्चेला सुरुवात झालेली आहे. रवी फाटक यांचं नाव याचं निमित्त झालेलं आहे, परंतु दोन्ही पक्षांमध्ये आपापल्या इच्छुकांबद्दल चर्चा सुरू झालेली आहे. त्याची मोर्चे बांधणी सुद्धा काही दिवसांत सुरू होईल. म्हणजे nareshmhaske यांचे जे पाठीराखे ते म्हणतात की एकनाथ शिंदे यांच्यावर जेव्हा जेव्हा कधी टीका होते विरोधी पक्षांकडनं तेव्हा म्हस्के हे समोर जातात आणि माध्यमांसमोर बोलतात आणि फार कडवटपणे बोलतात. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल एखाद वेळेला त्यांची जो दावा आहे तो एखाद वेळेला खरा ठरू शकतो आणि त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी त्यांच्या समर्थकांची एक अपेक्षा आहे. परंतु रवी फाटक यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते तसे फार लो प्रोफाईल आहेत, सायलेंट वर्कर म्हणू आपण त्यांना, अशा पद्धतीचे आहेत. त्याच्यामुळे ते कमी बोलतात आणि एखाद वेळेला तो सुद्धा त्यांचा एक गुण मुख्यमंत्र्यांना जर आवडला. एक आहे की मुख्यमंत्र्यांचा चॉईसचा उमेदवार इथे असणार आहे, मग तो भारतीय जनता पक्षातला असो किंवा त्यांच्याच पक्षातला असो, कारण की मुख्यमंत्र्यांना शक्यतो ह्या इथे या मतदारसंघात अडकून पडणं तसं परवडणारं नाही आणि मतदारसंघ तर प्रतिष्ठेचा आहे.
ह्या सगळ्या गोष्टी रवी फाटक यांचं नाव कालपासून चर्चेत आल्यानंतर सुरू झालेल्या आहेत. आता ज्या ज्या गोष्टी उलगडत जातील त्या आम्ही ठाणे वैभवच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. परंतु या निवडणुकीत मतदारांनी सुद्धा खूप जागरूक असलं पाहिजे, कारण की राजकारण एकीकडे, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये आणि खास करून मुंबईजवळच्या या मतदारसंघात ज्या पद्धतीचं काम सुरू आहे, जी आपण म्हणतो की नगर विकासाचे प्रकल्प सुरू आहे, तर एक वेगळ्या पद्धतीचा एक चांगला धडाडीचा उमेदवार खासदार असेल, आमदार असेल, पुढे जाऊन नगरसेवक असेल, हे सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत ते चांगले असले पाहिजेत याचा सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे, त्यांनी मतदान केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ठाणे वैभवतर्फे आम्ही तुम्हाला सतत माहिती पुरवत राहू आणि तुम्ही सुद्धा तुमची जी मतं आहेत ती हळूहळू त्या दृष्टीने तुम्ही प्रगल्भ करत जाल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.